हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण, मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण किचनमध्ये उपयोगी पडणाऱ्या पदार्थ टिकवणाऱ्या अशा काही ट्रिक्स पाहणार आहोत. यामुळे आपले पदार्थ भाज्या अगदी जास्त दिवसांसाठी टिकणार आहेत. तर इथे सर्वप्रथम आपण लिंबाच्या बाबतीत पाहतोय की इथे मी काही लिंब घेतलेले आहेत. जेव्हा जास्त प्रमाणात आणि छान लिंब असतात तर तेव्हा आपण लिंब व्यवस्थित साठवून ठेवायला हवीत. तर इथे मी काचेची एक बरणी घेतली. जेवढी लिंब असतील तर त्यानुसार आपल्याला छोटी मोठी बरणी घ्यायची आहे. त्यामध्ये मी नॉर्मल जे आपलं पाणी असतं तर ते पाणी टाकून ठेवलं आणि त्यामध्ये आपल्याला लिंब टाकून ठेवायचे आहेत. तर इथे लिंबांच्या वरती पाणी यायला हवं, म्हणजे पूर्ण लिंबू हे पाण्यामध्ये डुबून राहायला हवीत एवढी लिंबू आपल्याला बरणीमध्ये टाकायचे आहेत. तर त्यानुसार आपल्याला इथे ॲडजस्ट करायचं आहे आणि त्याच्यावरती मी पाणी ओतलं आणि लिंबू छान टिकावे यासाठी आपण यामध्ये दोन चमचे विनेगर या पाण्यामध्ये ओतणार आहोत. असं केल्यामुळे लिंब ही अगदी छान फ्रेश राहतात, छान टिकतात आणि ही बरणी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवण्याची सुद्धा काही गरज नाही. बाहेर जरी आपण ठेवली तरीसुद्धा हे लिंब अगदी फ्रेश राहतात. मध्ये मध्ये हे पाणी आपल्याला चेंज करायचं आहे किंवा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ही बरणी फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. फ्रीजमध्ये जरी बरणी ठेवली तरी लिंब अगदी छान टिकतात. त्यानंतर आपण इथे दुसरी ट्रिक पाहणार आहोत ती म्हणजे पुदिन्याच्या बाबतीत. आपण जेव्हा पुदिना आणतो तर जवळजवळ अर्धा पुदिना आपण वापरतो आणि अर्धा हा आपल्याला फेकून द्यावा लागतो कारण तो खराब होतो. तर तसं होऊ नये यासाठी मी इथे काचेची बरणी घेतली, त्यामध्ये पाणी ओतलं आणि त्यामध्ये जी आपण पुदिन्याची जुडी आणली होती तर ती आपल्याला ठेवून द्यायची आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला एखादी प्लास्टिकची पिशवी अशी वरून लावून ठेवायची आहे. जर तुमच्याकडे जास्त गरमी नसेल तर ही बरणी तुम्ही अशीच ओट्यावर ठेवू शकता किंवा जर जास्त गरमी असेल तर ही बरणी तुम्ही अशीच उचलून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि जेव्हा लागतील तेव्हा याच्यातील पानं काढून घ्यायची आणि असं केल्यामुळे ही हा जो पुदिना आहे तो अगदी छान टिकतो, बिलकुलसुद्धा वाया जात नाही. यानंतरची पुढची ट्रिक आपण पाहतोय ती म्हणजे कांद्याची पात जास्त दिवसांसाठी कशी टिकवायची. कांद्याची पातसुद्धा जर आपण आज आणली तर ती लगेच उद्यापर्यंत पिवळी पडते किंवा मग कोमेजून जाते. तर तसं होऊ नये यासाठी आपल्याला काय करायचं की ही जी थोडीशी सुकलेली पानं असतात किंवा थोडीशी जी पिवळसर झालेली पानं असतात तर ती आपल्याला बाजूला काढायची आहेत. कधी कधी आपल्याला असं होतं की आपल्याला चायनीज बनवायचं असतं, उद्या बनवायचं असतं किंवा एखादा पदार्थ परवा बनवायचा असतो आणि त्यासाठी अगदी कमी प्रमाणात आपल्याला कांद्याची पात हवी असते. तर प्रत्येक वेळी आपण कांद्याची जुडी घेऊन ये येऊ शकत नाही किंवा आणत नाही. तर आपल्याला जर कांद्याची पात अगदी थोड्या प्रमाणात साठवून ठेवायची असेल तर त्यासाठी आपण जे एकदम फ्रेश असे जे कांदे आहेत तर ते बाजूला काढायचे, थोडेसे कोमेजलेले, थोडेसे पिवळसर पडलेले आणि आपली भाजी होईल एवढी पानं आपल्याला बाजूला काढून ते बाजूला पटकन भाजी बनवून टाकायची. आणि जे स्टोअर करण्यासाठी ठेवायचं आहे तर त्यासाठी काय करायचं, ही जी पात चालू होते म्हणजे जो देठ संपून पात चालू होते तर तिथून आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे आणि हे कांदे आपण असेच खाऊ शकतो किंवा मग भाजी बनवू शकतो. तर हे सर्व कांदे मी अशाच पद्धतीने कट करून घेणार आहे.
ही पात पटकन कट व्हावी यासाठी सुद्धा एक ट्रिक आहे, ती म्हणजे ही जी पात आहे ही आपण अशीच फ्रीजमध्ये ठेवायची, म्हणजे त्यातील तिखटपणा पण थोडासा कमी होतो आणि पात ही अगदी पटकन कटसुद्धा होते. तर जेवढी पात मला स्टोअर करायची आहे तर तेवढी मी मी बाजूला काढून घेतली आणि आपण ही कट करून घेतोय. ही पात कट करण्यापूर्वी थोडा वेळ जर आपण प्लास्टिकच्या बॅगेमध्ये टाकून फ्रीजमध्ये ठेवली तर ती थोडी अशी कडक होते आणि पटकन कट होते आणि त्यातील थोडासा तिखटपणासुद्धा कमी होतो. तर ही ट्रिकसुद्धा तुम्ही नक्की फॉलो करा. कधीकधी आपल्याला असं होतं की सुरीनी ही पात आहे ती व्यवस्थित कट होत नाही असं होतं, तर त्यावेळी आपण कैचीनेसुद्धा ही पात कट करून घेऊ शकतो. जर कैचीने ही पात कट केली तरीसुद्धा त्यातील तिखटपणा हा थोडाफार कमी होतो आणि या पद्धतीने तुम्ही ती कट करून घेऊ शकता. अगदी बारीक बारीकसुद्धा आपण अशी कट करून घेऊ शकतो. कांद्याच्या पातीमध्ये हा पाण्याचा अंश थोडा जास्त प्रमाणात असतो, त्यामुळे ही भाजी लवकर खराब होते. पण अगदी तीन चार दिवसांसाठी आपण अशा पद्धतीने जर ती स्टोअर केली तर स्टोअर करू शकतो, किंवा मग तुम्हाला जर ही सुकवायची असेल तर तुम्ही ती सुकवूनसुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. तर तसं करण्याची आपल्याला एवढी जास्त काही गरज पडत नाही. तर आपण तीन चार दिवसांसाठी या पद्धतीने ही भाजी किंवा ही जी कांद्याची पात आहे ती अशी स्टोअर करू शकतो. त्यानंतर जो हा देठाकडचा भाग होता तर तो मी काढून टाकलेला आहे आणि म्हणजे भाजी बनवताना आपल्याला हा वापरायचा आहे, किंवा मग आपण जर सूप वगैरे बनवत असू तर त्या सूप बनवताना किंवा मग जर भुर्जी वगैरे बनवली तर त्यामध्ये सुद्धा हा जो देठाकडचा भाग आहे तर तो कट करून टाकला तर अगदी ती भुर्जी आहे ती अगदी छान होते. मात्र स्टोअर करण्याच्या पातीमध्ये हा भाग आहे तो घ्यायचा नाही, कारण यामध्ये पाण्याचं प्रमाण हा हे अजून जास्त प्रमाणात असतं आणि ते लवकर सुकत नाही. त्यामुळे हे आपल्याला पटकन भाजी बनवताना किंवा इतर काही बनवताना त्यामध्ये आपण वापरू शकतो. आणि हे जे छोटे छोटे कांदे आहेत तर ते आपण जेवताना तोंडी लावायला असेच खाऊ शकतो किंवा मग भाजी बनवताना त्यामध्ये सुद्धा वापरू शकतो. त्यानंतर ही अशी हिरवीगार जी पात आहे ती आपण स्टोअर कशी करायची ते आता पाहणार आहोत. तर इथे मी हे सर्व वेगळं वेगळं ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर एक न्यूजपेपर घेतला आहे, न्यूजपेपर घेऊ शकता किंवा मग टिश्यू पेपरसुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा मग जो बटर पेपर आहे तो तो घेऊ शकता. तर इथे मी हा न्यूजपेपरच घेतला आहे कारण हा थोडा मोठासुद्धा आहे आणि त्यावरती ही भाजी अशी पसरून ठेवली आहे आणि सर्व एक ठिकाणीच भाजी न ठेवता मध्ये असा फोल्ड करून घेतला आणि त्याच्यावरून हा न्यूजपेपर असा कव्हर करून घेतलेला आहे. म्हणजे आतमध्ये दोन तीन वेगवेगळे पार्टेशन झालेले आहेत. असं केल्यामुळे ही भाजी अगदी जास्त दिवसांसाठी छान टिकते. त्यानंतर एखादा एअरटाईट डबा घ्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे, कारण कांद्याची पात जर आपण फ्रीजमध्ये ठेवली तर त्याचा पटकन वास येऊ नये यासाठी आपल्याला असा हवाबंद डबा घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही ही जी कांद्याची पात आहे ती मी पाठीमागच्या आठवड्यामध्ये स्टोअर करून ठेवली होती. थोडीशी सुकले पण अजून अगदी छान राहिलेली आहे. तर या पद्धतीने अशी आपण ही जी कांद्याची पात अगदी आठवड्याभरासाठी सुद्धा छान अशी स्टोअर करून ठेवू शकतो. यानंतर आपण पुढे पाहतोय की गवती चहा आपल्याला अगदी जास्त दिवसासाठी स्टोअर करून ठेवायचा असेल तर तो कसा स्टोअर करून ठेवायचा.
तर त्यासाठी आपण इथे एक ट्रिक पाहतोय. आणि जेव्हा आपण गवती चहा हा बाजारातून विकत आणतो तर तेव्हा काय करायचं, जास्त कोवळी जी पानं असतात तर ती घ्यायची नाही, थोडीशी जून पानं घ्यायची. जून म्हणजे थोडीशी जाडसर अशी पानं घ्यायची, त्यामध्ये वाससुद्धा अगदी छान असतो. आणि ती पानं आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायची, एखाद्या कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायची, छान अशी कोरडी करून घ्यायची. आणि त्यानंतर अगदी छोटे नाही की जास्त मोठे नाही असे मीडियम तुकडे बनवायचे, म्हणजे असे तुकडे कट करून घ्यायचे. तर इथे हा गवती चहा थोडासा जाडसर असतो, म्हणजे थोडासा कडक असतो, तर त्यामुळे आपल्याला कैचीने हा असा कट करून घ्यायचा आहे. आणि जो देठाकडचा जो भाग असतो तर तो आपल्याला वेगळा कट करून घ्यायचा आहे. आणि जी हिरवी पानं आहेत तर ती मी थोडीशी अशी वेगळी कट करून घेतलेली आहेत. आणि जे आपण स्टोअर करणार आहोत तर त्यासाठी ही जी हिरवी पानं आहेत तर ती आपल्याला स्टोअर करायची आहेत, एका प्लेटमध्ये ठेवून द्यायची. आणि ही जी जाडसर भाग आहे तो आपल्याला वेगळा स्टोअर करायचा आहे. आणि जी हिरवी पानं होती ती आपण अशीच फॅनखाली ठेवू शकतो किंवा मग सकाळचं जे कोवळं ऊन असतं तर त्यामध्ये थोडा वेळासाठी ठेवून देऊ शकतो. तर इथे एक दोन दिवस झाल्यानंतर थोडीशी अशी ही पानं सुकतात, या पद्धतीने होतात. आणि अगदी तीन चार दिवस झाले की त्यानंतर पूर्ण सुकतात आणि या पद्धतीने दिसू लागतात. म्हणजे आपल्याला समजतं की ही पानं अगदी छान अशी सुकलेली आहेत. आणि त्यानंतर एखाद्या काचेच्या बरणीमध्ये आपण ही स्टोअर करून ठेवायची आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही ही जी पानं आहेत ती मागच्या वेळी मी स्टोअर करून ठेवली होती आणि ती आणि ही अशी मिक्स करून घेतलेली आहेत. आणि जेव्हा जेव्हा आपण बाजारातून गवती चहा आणतो तर तेव्हा थोडासा ओला बाजूला ठेवायचा फ्रेश वापरण्यासाठी, आणि राहिलेला आहे तो जर आपण असा करून ठेवला तर अगदी जास्त महिन्यांसाठी आपण हा वापरू शकतो. आणि जेव्हा चहामध्ये टाकेल तेव्हा तो अगदी हिरवागार होतो. त्यानंतर आपण इथे पुढे पाहतोय की बऱ्याच वेळा असं होतं की आपण खोबरं आणतो, थोडं जास्त प्रमाणात आणलं तर मग ते खराब होतं, काळे काळे स्पॉट येतात, बुरशी येते किंवा मग त्याला आळ्याजाळ्या होतात. तर तसं होऊ नये यासाठी काय करायचं, आपल्याला जेवढं लागेल तेवढं खोबरं हे किसून घ्यायचं. म्हणजे किसून आपण ते भाजून बाजूला जर ठेवून दिलं तर ते अगदी जास्त दिवसांसाठी छान असं टिकतं. किंवा मग तुम्हाला जर भाजून ठेवायचं नसेल तर असंच डब्यामध्ये टाकून तुम्ही हा डबा फ्रीजमध्ये ठेवू शकता, त्यामुळे सुद्धा हे खोबरं अगदी छान टिकतं आणि किसलेलं असतं त्यामुळे आपण जेव्हा लागेल तेव्हा हे वापरू शकतो. आणि आपल्याला जर पटकन वापरायचं असेल म्हणजे लगेच वाटण बनवायचं असेल तर त्यासाठी असे पीसेस करून घ्यायचे आणि ते सुद्धा भाजून आपल्याला जर बाहेर ठेवायचे असतील तर आपण भाजून फ्रीजच्या बाहेरसुद्धा ठेवू शकतो आणि वापरायचे असेल तर लगेच वापरू शकतो. तर या पद्धतीने आपण जर खोबरं साठवलं तर ते खराब होत नाही. काही ठिकाणी तरी असं वातावरण असतं की रवासुद्धा जरी बाहेर ठेवला तरी तो लगेच खराब होतो, त्याला आळ्या जाळ्या लागतात किंवा मग छोटे छोटे जे किडे असतात तर ते किडे लागतात. तर तसं होऊ नये यासाठी काय करायचं, आपल्याला अगदी मंद आचेवरती गॅस ठेवायचा, कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण रवा भाजायला घ्यायचा आहे. तेल, तूप किंवा बटर असं काहीही टाकायचं नाही, फक्त असाच हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जास्त डार्क कलर होईपर्यंत सुद्धा आपल्याला हा रवा भाजायचा नाही. थोडासा कलर चेंज झाल्यानंतर आणि त्याचा थोडासा वास जेव्हा येऊ लागतो तर तोपर्यंत आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण हा रवा थंड झाल्यानंतर एखाद्या बरणीमध्ये आपल्याला भरून ठेवायचा आहे. आणि जर आपण हा रवा भाजताना त्यामध्ये तूप टाकलं किंवा तेल टाकलं आणि तसा रवा जर आपण भाजून स्टोअर करून ठेवला तर जास्त दिवस राहिला तर मग त्याचा कडवट वास येतो. तर तसं होऊ नये यासाठी सुद्धा आपण हा रवा फक्त असाच भाजून ठेवायचा आहे. यामुळे हा रवा अगदी छान टिकतो सुद्धा. शेंगदाण्याच्या बाबतीत सुद्धा तसंच आहे. शेंगदाणे जर आपल्याकडे जास्त प्रमाणात असतील तर आपण ते ऊन देऊ शकतो, म्हणजे उन्हाला लावून घेऊ शकतो. तर किंवा मग बऱ्याच वेळी बऱ्याच ठिकाणचं वातावरण असं असतं की तिकडे शेंगदाण्याला थोडीशी बुरशी येते किंवा मग कीड लागते, आळ्या जाळ्या लागतात. तर तसं होऊ नये यासाठी शेंगदाणे आपल्याला असेच भाजून घ्यायचे आहेत. थोडेसे भाजून घ्यायचे आणि मग आपल्याला हे स्टोअर करून ठेवायचे आहेत. आणि जेवढे आपल्याला लागणार आहेत, म्हणजे जेवढ्याचं आपल्याला कूट बनवायचं आहे किंवा मग त्याचे डाळे बनवायचे आहेत तर तेवढे डाळे वगैरे कूट बनवून घ्यायचं आणि राहिलेले हे शेंगदाणे आपल्याला असेच भरणीमध्ये ठेवून द्यायचे आहेत. त्यानंतर कधीकधी आपल्याला असं होतं की आपल्याकडे ओले नारळ खूप सारे जमा झालेले असतात, ओटीमध्ये घातलेले किंवा देवाला वगैरे वापरलेले, आणि ते असेच ठेवून दिले तर मग ते सुकतात आणि या पद्धतीने त्याचे असे जे गट्टू निघतात ना तर त्यानंतर हे सुकलेलं खोबरं निघतं. पण आपल्याला जर हे ओले नारळ जास्त दिवसांसाठी स्टोअर करायचे असतील तर काय करायचं, हे ओले नारळ फोडून घ्यायचे आणि छान धुवून घ्यायचे, त्यामध्ये कचरा वगैरे ठेवायचा नाही आणि एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये असे बांधून फ्रीजरमध्ये ठेवायचे. फ्रीजमध्ये नाही, फ्रीजरमध्ये हे जर आपण स्टोअर केलं तर अगदी हे ओलं खोबरं आपल्याला हवं तेव्हा आपण वापरू शकतो. तर त्यासाठी हे खोबरं आपण असं स्टोअर करू शकतो. त्यानंतर आपण इथे पुढे पाहणार आहोत की जर कोबी किंवा फ्लावर आपल्याला व्यवस्थित छान टिकवण्यासाठी स्टोअर करायचा असेल तर तो काय करायचं. तर इथे आपण जो फ्लावर घेतलेला आहे तर त्याची जी देठं असतात, एक्स्ट्राची जी पानं असतात तर ते काढून घ्यायची आणि त्यानंतर हा जो रॅप असतो म्हणजे क्लीन रॅप असतो तर तो घ्यायचा आहे आणि त्यांनी तो कोबी आहे किंवा फ्लावर आहे त्याला असं कवर करून ठेवायचं आहे. असं जर आपण कोबी किंवा फ्लावरला कवर करून ठेवलं किंवा मग जे भरताचं वांगं असतं ना तर त्या वांग्याला सुद्धा जर आपण असं कवर करून ठेवलं तर अगदी फ्रेश असंच्या असं ते राहतं, बिलकुलसुद्धा खराब होत नाही. तर त्यामुळे हे जे कोबी फ्लावर आहे ते आपण असे साठवू शकतो. शिवाय या ज्या शेवग्याच्या शेंगा असतात तर बरेच जण काय करतात की ते कट करताना त्याच्यावरची जी सालं असतात तर ते काढून टाकतात. तर त्यामुळे काय होतं की शेवग्याच्या शेंगा पटकन मऊ पडतात आणि त्या खराबसुद्धा होतात. तर तसं होऊ नये यासाठी काय करायचं, आपल्याला फक्त या ज्या शेवग्याच्या शेंगा आहेत वरची सालं न न काढता असेच फक्त कट करून घ्यायचे आहेत आणि मग आपल्याला हे असेच जर ठेवून दिले तर मग ते जास्त दिवसांसाठी ह्या शेंगा ज्या आहेत त्या छान टिकतात, खराब होत नाहीत. शिवाय ही जी वरची सालं आहे तर त्यामध्ये पोषणमूल्यही अधिक प्रमाणात असतात, तर ते काढून टाकून म्हणजे वाया जातात. तर तसं होऊ नये यासाठी सुद्धा आपल्याला ह्या शेंगा फक्त अशा कट करून घ्यायच्या आहेत आणि त्या अशा स्टोअर करून ठेवायच्या, म्हणजे मग ते जास्त दिवसांसाठी टिकतात सुद्धा आणि त्याच्यातील पोषण मूल्यसुद्धा अगदी टिकतात. तुम्ही सुद्धा हे नक्की ट्राय करा. त्यानंतर मगाशी सांगितल्याप्रमाणे जे भरताचं वांगं असतं, म्हणजे ज्या मोठ्या भाज्या असतात तर त्यांना आपण जर असं क्लीन रॅपनी रॅप करून ठेवलं तर त्या भाज्या अगदी छान टिकतात. तर इथे हे कोबी, फ्लावर आणि वांगं जे आहे ते मी असं ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण पुढची ट्रिक पाहतोय ती म्हणजे मटारच्या बाबतीत. मटार या सीझनमध्ये अगदी छान भेटतात आणि ते आपण वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवतो. तर इथे आपण जे मटार स्टोअर करून ठेवणार आहोत यामध्ये कोणतेही प्रिझर्वेटिव्ह वापरणार नाही किंवा हे मटार उकळून वगैरे थंड करून बिलकुलसुद्धा घेणार नाही. इथे मी फक्त काय केलं आहे की जे मटार आहेत ते सोलून घेतले आणि त्यानंतर त्याच्यातील कोवळे जे असतात तर ते बाजूला काढले, जून जून अगदी छान फ्रेश कुठेही न तुटले फुटलेले असे बाजूला काढले आणि ते छान पसरून अगदी रात्रभरासाठी याला सुकू दिलं. त्यानंतर जी झिपलॉक बॅग असते तर त्यामध्ये भरून ठेवलं आणि हे आपल्याला फ्रीजरमध्ये स्टोअर करायचं आहे. यामुळे हे मटार वर्षभरासाठी अगदी असेच्या असे फ्रेश राहतात, बिलकुलसुद्धा खराब होत नाहीत. झिपलॉक बॅगमध्ये आपण स्टोअर करू शकतो किंवा मग डब्यामध्ये सुद्धा स्टोअर करू शकतो. आपल्या गरजेनुसार छोट्या छोट्या बॅगमध्ये जर स्टोअर केलं तर प्रत्येक वेळी लागेल तेव्हा अशी एखादी बॅग आपण बाहेर काढू शकतो आणि तेवढीच वापरू शकतो. किंवा तुम्हाला जर अगदी जास्त प्रमाणात साठवून ठेवायचे असतील तर अशा मोठ्या बॅगांमध्ये सुद्धा तुम्ही साठवून ठेवू शकता. या व्हिडिओमध्ये आपण पदार्थ म्हणजे पदार्थ असो किंवा मग ज्या भाज्या असतील तर त्या जास्त दिवसांसाठी किंवा अगदी वर्षभरासाठी कशा टिकवायच्या हे पाहिलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा या व्हिडिओमधील काही ट्रिक्स जर तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या माझ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.